सोनं चांदी प्रत्येक जण खरेदी करू शकत नसल्याने अशा काही वस्तू खरेदी करा जेणेकरून देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावरती देवी लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद राहील. तर त्यातील पहिली वस्तू आहे म्हणजेच कवडी. कवड्या देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. अक्षय तृतीयेला कवड्या विकत घेऊन देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा, देवी लक्ष्मीची पूजा करा. 11 कवड्या तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहे, त्यांची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे आणि जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. यानंतर आता दुसरी गोष्ट आहे ते म्हणजेच गोमती चक्र. तर तुम्ही कवडी सोबतच गोमती चक्र सुद्धा आणू शकतात. यानंतर आता तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे दक्षिणावर्ती शंख. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतरची गोष्ट आहे म्हणजेच घागर. अक्षय तृतीयेला घागर खरेदी करणं सुद्धा शुभ मानलं जातं. या गोष्टींबरोबरच तुम्हाला जव सुद्धा खरेदी करून आणायचे आहे. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही जव देखील खरेदी करू शकता. जव खरेदी करणं देखील सोने खरेदी करण्यासारखं शुभ मानलं जातं.